हॅलो नमस्ते. आज आपण डिझाईनच्या गळ्याचं बघणार आहे. तर मी पाच प्रकारचे डिझाईनचे गळे दाखवणार आहे. तर बघा, हे माप आहे, हे साडे चौदा आहे आणि घडी ही साडेनऊची आहे. आपलं अडतीस मापाचे केलेले मी पाचही गळे, कारण आपण आपल्या आवडीनुसारही घेऊ शकतो. आपला ज्या मापाचं असेल त्याच्यावर आपण डिझाईनचे गळे टाकू शकतो. आता ही मुंडा खोली आपली सहाची आहे. आता मी सहावर लावलेला आहे आणि कसे हे मापं टाकून घेतलेले आधी. आणि आता तुम्हाला दाखवते मी की साडेदहावर गळा घेतलेला आहे आणि उंची साडे चौदा. तुम्ही उंची पंधरा साडेपंधरा म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही उंची घेऊ शकता आणि गळ्याचीही उंची वाढवू शकता. आता मी हा पानगळा, हे बघा, मी नॉर्मल पानगळा घेतलेला आहे. जर तुम्हाला पसरट हवा असेल तर तुम्ही गळा रुंदी जी खालच्या साईडने आपण साडेतीन घेतली ते तुम्ही चारही घेऊ शकता आणि पसरट आकारही देऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे आपण पानगळा दिलेला आहे. आणि आपला हा दुसरा गळा आहे. दुसरा गळा आपण हा मटका गळा टाकणार. हे बघा, जे आपले जे माप आहे ते आपण टाकून घेतलेले आहे. गडी साडेनऊची, उंची साडेचौदाची आणि गळा रुंदी सव्वा दोनचं. हे बघा, अशा प्रकारे मी मापं टाकून घेतले आणि आपला हा पान गळा गळा आधीचा झालेला आहे. हा मटका गळा आहे आपल्याला. आणि जर आपल्याला अजून खोल आणि पसरट हवा असेल तर आपण उंची आणि रुंदी वाढवू शकतो. आता आपल्याला जर अजून वाढवायचं असेल, म्हणजे काहींना पसरट आवडतं, इथे मी एक इंच खाली वाढवलेलं आहे. बघा, एक इंच आणि इथून साडेतीन इंचावर लावलेलं आहे. आणि जी आपली रेष आहे ती अशी सरळ जोडून घ्यायची आणि इथून खालच्या साईडनेच वाढवायचं. हे बघा, आपण उंची आणि रुंदी वाढवलेली आहे. जर आपल्याला पसरत हवा असेल तर अशा प्रकारे वाढवायचा. बघा, अशा छान आलेला आहे आपला मटका गळा. अशा प्रकारे वाढवायचा. आणि आपला हा तिसरा गळा आहे. तिसरा आहे आपला हा व्ही गळा. व्ही गळा सोपा असतो, त्याला फक्त आपला जो चौकोन तयार केलेला असतो त्याच्यामध्ये व्ही आकारा टाकायचा. आणि जर आपल्याला थोडा गोलसर व्ही पाहिजे असेल तर आपण अर्धा पाऊण इंच मधल्या साईडने आकार द्यायचा.
जर आपल्याला अजून पसरट आणि उंचीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही उंची वाढवू शकता आणि थोडा गोलसर आकार द्यायचा असतो. आता बघा आपण त्याला अजून थोडासा गोलसर आकार देऊ. हे बघा मी अजून अर्धा इंच असं वाढवलेलं आहे आणि कटिंग करून घ्यायचा. जर आपल्याला थोडा अजून पसरट हवा असेल तर हा व्ही आकारामध्ये आहे आपला, आणि आपल्याला उंची वाढवायची असेल तर आपण उंची वाढवू शकतो. अशा प्रकारे आपला हा व्ही गळा आहे आणि आपला चौथा गळा आहे. हे बघा मी अशा प्रकारची डिझाईन टाकते आहे. याला आपला तो सव्वा दोन आणि तीनचा चौकोन तयार करून घेतला आहे आणि मध्य सेंटरमधून रेष असा हा मी अशा प्रकारे हा गळा केलेला आहे. बघा याला असं कटिंग करून घ्यायचं. जे आपल्याला आवडत असेल तसा आकार टाकून आपण कोणतीही डिझाईन बनवू शकतो. हे बघा हे कोणत्या प्रकारचा गळ्याची डिझाईन टाकली आहे तर कमेंट करून नक्की सांगा. बघा हा पाकळीचा आकार द्यायचा, असा आपण हे आकार देऊन घ्यायचा. याला असा पाकळीसारखा आकार द्यायचा. याला आपण वाढवू बी शकतो. जर कमी घ्यायचे असेल तर कमीही घ्यायचे. मी छोटे छोटे लावले आहे. आपले दीड दीड इंचाचा गॅप आहे तो, आणि अशा प्रकारे मी दिलेले आहे. आणि आता कटिंग करून घ्यायचा. आपली उंची रुंदी सेम आपण हे सगळे पॅटर्न सेम करून घेतले, फक्त आकार आपण आवडीनुसार द्यायचा आपल्याला. बघा ह्या पाकळीचा आकार आहे आणि इथे खालच्या साईडने अर्धा इंच सोडून असा पानाचा आकार टाकून घेते. म्हणजे आपल्या आवडीनुसार आपल्याला जे योग्य वाटते त्या पद्धतीने आकार द्यायचे. हे बघा खालच्या साईडने आपला जर बनवायचं असेल तर अशा प्रकारे बनवायचे. आपले पाचही गळे तयार झालेले आहे. बघा हा मटका गळा आहे, आपला व्ही गळा आहे. आपल्या आवडीनुसार आकार द्यायचे. हा व्ही गळा आहे आणि आपला हा पंचकोनी आणि खाली असं त्याला आपण कोनवाला आकार दिलेला आहे. आणि आपला हा पानगळा, पानगळा आपल्याला पसरवायचा असेल तर अजून पसरू शकतो. आणि हा पाकळीचा आणि मध्ये पानाचा आकार दिलेला आहे. बघा सोपे गळे आहे. याच्या पुढे आपण अजून गळे टाकणार आहे, तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा.